Bigg boss मराठीच्या घरात अरबाज ताकदीच्या जोरावर खेळतोय आणि सोबतच तो निकी आणि आर्याच्या भावनांसोबत देखील खेळताना दिसून येतोय. पण मागच्याच आठवड्यात दुर्गा मालिकेची स्टार कास्ट आली होती. यावेळी त्याला तू कमिटेड आहे का असं विचारण्यात आलं आणि त्यानं हो म्हटलं. यावर सगळ्यांच्याच भुवया उंचवल्या. खरं तर ही गोष्ट जुनी आहे. यावर अरबाजची एक्स गर्लफ्रेंड nayra ahuja हिने तर मी त्याला चप्पल फेकून मारली असती असे एका मुलाखतीत म्हटलं आहे. यामागचं कारणही तसंच आहे. अरबाज आणि nayra Splitsvilla या शोमध्ये एकत्र होते. हा गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंडचा शो असतो. यावेळी अरबाज सतत नायराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा, पण नायराला कुठेतरी वाटत होतं की अरबाज आपल्याला फसवतोय, कारण शोच्या बाहेर त्याची गर्लफ्रेंड आहे आणि ती पंजाबी असल्यामुळे त्यांचं लग्न होत नाहीये. तिचं नाव lisa bindra आहे असं कुठून तरी तिच्या कानावर आलं होतं. यावर तिनं अरबाजला स्पष्ट शोमध्ये विचारलं, पण त्यावेळी त्याने स्पष्ट नकार दिला. पण शो संपल्यानंतर अरबाज लिझाला भेटायला दिल्लीला जाणार हे तिला कळालं आणि तेव्हापासून तिनं अरबाजपासून लांब राहण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी हीच गोष्ट मला शोमध्ये कळाली असती तर मी त्याला चप्पल काढून मारलं असतं असं वक्तव्य नायरानं एका मुलाखतीत केलंय. अरबाज आणि नायराच्या प्रेमाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल व्हायचे तेव्हा हे सगळं स्क्रिप्टेड आहे अशी कमेंट लिझा सोशल मीडियावर करायची. लिझा आणि अरबाज या दोघांनी ठरवून केलेला हा प्लॅन आहे. लिझा सुद्धा त्याच्याच टाईपची मुलगी आहे. हे दोघंही लोकांना उल्लू बनवायचा प्रयत्न करतात. त्यांचे फॅन्स अगोदर मला लिझाचे व्हिडिओ पाठवायचे, पण आता निकी तांबोळीचे व्हिडिओ पाठवले जातात असंही तिनं म्हटलं आहे. एवढंच नाही तर लिझाने तिच्या इंस्टाग्रामवर अरबाजची गर्लफ्रेंड असल्याचं एडिट केलेलं आहे असंही तिनं म्हटलंय. इतक्या खालच्या पातळीवर जाऊन खेळणारा पहिलाच व्यक्ती मी पाहिला आहे असंही तिनं यावर म्हटलं आहे. लोकांची इच्छा आहे की मी मराठी बिग बॉसमध्ये घरात जावं आणि त्याचं पितळ उघडं पाडावं असंही तिने या मुलाखतीत पुढे म्हटलं. सध्या अरबाज बिग बॉसच्या घरामध्ये आर्याला भाव देताना दिसतोय, तर दुसरीकडे निकीशी फ्लर्टिंग करताना, तर निकी अभिजित सोबत असल्यावर जलस फील करतानाही दिसत आहे. हे सगळं अरबाज ठरवून करतोय आणि खोटं दाखवतोय. अरबाज पुन्हा स्प्लिट्सविलाचाच गेम इथेही खेळताना दिसतो आहे असं काही चाहत्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला अरबाजच्या या खेळाबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.